गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचे village ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळचे वाजलेले होते सहा आणि इथे बघा आपल्या झाडांना आलेले होते फुलं, सुंदर असे झेंडूचे आणि गुलाबाचे छान फुले दिसतायत. आणि आपल्या मोगऱ्याला पण छान असे सुंदर सुंदर कळ्या फुलं लागलेले होते. त्या फुलांचा वास सकाळी सकाळी खूपच सुंदर आपल्या परिसरात अंगणात दरवळत होता. बघा, प्रत्येक फाटीला मोगऱ्याच्या एक दोन कळ्या फुलं उमललेले होते. सकाळ सकाळ होती आणि चला म्हटलं चहा पाणी करू. इथे भाऊसाहेब घेऊन बसलेला होता मॅगी आणि कच्चीच मॅगी खात होता. चहाही नको आणि दूधही नको, सकाळी खायची तर मॅगी. म्हटलं देती बाबा बनवून. त्याची मॅगी घेतली आणि त्याला सकाळी सकाळी गरम गरम अशी मॅगी मी बनवून दिली. मॅगी बनवून दिल्यानंतर मी आम्हाला घेतला चहा आणि यांना दिला चहा. चहा देऊन यांना जायचं होतं वावरात.
चहा देऊन होतं वावरात.
आपली जेवढेही फुलं आलेले होते तेवढे सगळे घेतले मी देवपूजेसाठी.
आपले मस्तपैकी फुलं आलेली होती मी घेतली देवपूजेसाठी.
छान सुंदर अशी रंगीबेरंगी फुलं होते. भाऊ देत होता झाडांना पाणी.
आणि नळीला पाणी चालू होतं, त्याच्यामुळं त्यांनी घेतलं मस्त झाडांना पाणी देत होता.
म्हटलं बरं आहे, काम तर होतंय.
म्हटलं ठीक आहे, छान.
आणि यांचं चालू होतं नांगरटी करायचं काम.
इथे यांचं चालू होतं नांगर
सकाळी स्वयंपाक करून मला जायचं होतं वावरात.
करायचं काम. मग मी स्वयंपाक करून घेतला, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर असा सकाळचा बेत होता.
बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी असं सकाळच्या स्वयंपाकात आजचा बेत होता.
आणि आज मला जायचं होतं वावरात, जे की आपल्या घराशेजारचं तोरीचं वावर होतं, ते करायचं होतं साफ.
माझं काम आवरल्यावर गेली होती मी वावरात. तोरीच्या वावरात झालेली होती लय घाण, मग ती करायची होती मला सगळी साफ.
इथे पेरलेली होती आपण कोथिंबीर आणि कोथिंबीर काढून झाल्यानंतर तोरीचं वावरामध्ये मोठं मोठं तण आलेलं होतं.
घाण वगैरे साफ करून पूर्ण नळ्याही आवरायच्या होत्या.
तर हे तण काढून याला नांगरून असं पूर्ण स्वच्छ वावर आपल्याला करायचं होतं. तर म्हटलं चला, मी इथे जी मोठी घाण होती ती कापून एक ठिकाणी गंज घालून मला ती जमा करायची होती.
सगळी मोठी मोठी घाण मी कापली आणि एक ठिकाणी गंज घालून ती उचलून एक साईडला टाकली, जेणेकरून जेव्हा त्यांचं ट्रॅक्टर येईल ट्रॅक्टरला अडचण होणार नाही.
मी ती जमा करून एक साईडला टाकून
सगळी घाण गोळा करून एक साईडला टाकून दिली.
या सगळ्या जेवढ्या नळ्या तेवढ्या मला करायच्या होत्या गोळा.
आणि एक एक नळ्या गोळा करून ठेवायच्या होत्या साईडला.
तर नक्कीच आमच्या इकडचा परिसर कसा वाटतो मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आमच्या इकडचा परिसर कसा वाटतो तुम्हाला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि मला ही एक एक नळी करून सगळ्या नळ्या गोळा करायच्या होत्या, कारण त्यांना मध्ये होतं नांगरायचं.
इथे आली मी सगळ्या अशा या नळ्या गोळा करून साईडला ठेवायच्या होत्या. सगळ्या नळ्या गोळा करून झाल्या. सकाळचा टाईम होता पण ऊन मात्र दुपारसारखं होतं. इथं मी या सगळ्या नळ्या गोळा करून बांधाच्या खाली टाकल्या की जेव्हा त्यांचं ट्रॅक्टर येईल नांगरायला त्यांच्या नांगरामध्ये अटकणार नाही. इथे नळा गोळा करून जा होऊन त्यांचं चालू होतं नांगरायचं काम, कारण वावरात बरीच अशी हिरवी घाण झाली होती आणि मोठी होऊन तिचं बी तयार होतं, म्हणून ते लवकरात लवकर नांगरून त्यांनी वावर साफ करत होते. हे असं तोरीचे झाडं टाळून नांगरायचं काम चालू होतं. बघा, सु सकाळचं असं सुंदर वातावरण होतं. आमचे village व्हिडिओ जर आवडले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. हे झाडावर चाक जाऊ नये म्हणून हळूहळू ट्रॅक्टर फिरवत होते आणि बरंच असं वावर नांगरून होत होतं. वावर नांगरून झाल्यानंतर घराच्या शेजारी मी लावलेले होते थोडेसे बटाटे आणि नांगरल्यानंतर ते झाडं झा पूर्णपणे निघून गेली होती आणि इथली माती उकरून आम्ही ते बटाटे बाहेर काढत होतो. हे बघा, एक दोन एक दोन असे बटाटे लागलेले होते. पाच सहा बटाटे लावलेले होते आणि एक दीड किलो असे बटाटे त्या पाच ते सहा झाडांना आलेली होती. इतके असे बटाटे निघत होते आणि मी ते एका टोकरीमध्ये जमा करले. कसा वाटला व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा. Thank you.